मित्रमैत्रिणींनो नमस्कार. मैत्र या यूट्यूब चॅनलवर मी सखी संगीता तुमचं स्वागत करते मनी जे दाटले या आपल्या कार्यक्रमात. मित्रमैत्रिणींनो, एकोणीस नोव्हेंबर हा दिवस international men's day म्हणून साजरा होतो. या वर्षीच्या या पुरुष दिवसाची थीम किंवा कल्पना होती झिरो मेल सुसाईड, शून्य पुरुष आत्महत्या. पुरुषांना येणारे ताणतणाव आणि त्यांच्या आत्महत्या हा खरं तर गंभीर बनत चाललेला विषय आहे. खरं तर अनेक गोष्टी यासाठी कारणीभूत आहेत आणि त्यातही महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या मनावरचे ताणतणाव आणि त्यांचं योग्य नियोजन न करता आल्यानं येणारं नैराश्य. समाजानं त्यांना बहाल केलेलं कणखरपणाचं आणि पौरुषाचं कवच त्यांच्यासाठी आज जीव घेणं ठरतंय. या कवचाच्या आत त्यांच्यातला गोंधळलेला माणूस गुदमरतोय आणि मग त्यातूनच मानसिक नैराश्य, हिंसक प्रवृत्ती, स्वार्थीपणा अशा गोष्टी नकळतच वाढत जातात. कुठेतरी याचा उद्रेक होतो आणि मग त्याचे परिणाम मात्र घराला आणि समाजाला देखील सहन करावे लागतात. तेव्हा आज बोलूया थोडंसं याविषयीच. काही दिवसांपूर्वी एका परिचयातल्या तरुण मुलाचं अपघाती निधन झालं. अगदी हाताशी आलेला मुलगा असा अचानक गेल्यानं संपूर्ण परिवारावरच संकटाची कुऱ्हाड कोसळली होती. मी भेटायला गेले तेव्हा तिथलं वातावरण अगदी शोकाकुल होतं. घर सगळं रडण्याच्या आणि हुंदक्यांच्या आवाजानं भरून गेलं होतं. पण पोटचा मुलगा गमावून देखील मुलाचे बाबा मात्र सगळं दुःख आवरून शांतपणे सगळ्यांना भेटत होते. मनात इतक्या वेदना साठवून चेहऱ्यावर मात्र शांततेचा मुखवटा घालून ते कणखरपणे उभे होते. कारण ते कोसळले तर मग बाकी सगळ्यांना कोण सावरेल? त्यांचं ते समजूतदार आणि शांत रूप मला हलवून गेलं. त्यांनाही जोरजोरात रडावंसं वाटत असेल, कुणाच्या तरी गळ्यात पडून आपलं दुःख बोलावंसं वाटत असेल, हो ना? पण हे सगळं आतच ठेवून बाहेरचा मुखवटा त्यांचं मन किती कुरतडत असेल. त्यांना रडण्याची, कोसळण्याची परवानगी का बरं नाही? कुणी वरून कितीही कणखर असू देत, स्ट्रॉंग दिसू देत, पण प्रत्येकाचं हृदय मात्र आजही अत्यंत मऊ आणि नाजूक आहे. जेव्हा अशा काही घटना घडतात ना, काही दुःखाचे प्रसंग ओढवतात, तेव्हा बायका मात्र रडून ओरडून आपल्या भावना व्यक्त करतात आणि मोकळ्या होतात. पण पुरुष ते मात्र या गोष्टी आतच दाबून ठेवतात, मनातल्या वेदना बाहेर येऊ देत नाहीत आणि त्यामुळं त्यांचा निचरा होत नाही. मध्यंतरी ना माझ्या वाचनात एक पोस्ट आली होती. पुरुषांनी हे जाणून घेणं गरजेचं आहे की रडणं, कोसळणं, मदत घेणं, आपल्या भावना व्यक्त करणं, भावनिक आणि मानसिक मदत स्वीकारणं या गोष्टी त्यांच्यासाठी आवश्यक आहेत आणि त्यामध्ये गैर काहीच नाही.
या पोस्टला मिळालेल्या प्रतिक्रिया मात्र अनेकांगी होत्या. विविध वयोगटातल्या स्त्री पुरुषांनी आपले विचार मांडले होते. त्यातल्या बऱ्याच मध्यमवयीन पुरुषांचं असं म्हणणं होतं की आम्ही लहानपणापासूनच याच संस्कारात वाढलोय की रडणं, संकटात कोसळणं, मनानं कोलमडून जाणं हा दुबळेपणा आहे. कितीही अडचणी आल्या, संकटांचे डोंगर जरी कोसळले तरी त्याला एकट्यानं खंबीरपणे तोंड देणं यातच खरा पुरुषार्थ आहे. काही जण म्हणाले की कशाला आपले प्रश्न आणि समस्या इतरांना सांगत बसायचं, आपलं आपल्याला आणि त्यांचं त्यांना. कणखरपणा, खंबीरपणा प्रत्येक माणसात असणं आवश्यक आहेच. तिथं स्त्री आणि पुरुष असा भेद करणं योग्य नाही. पण म्हणून पुरुषांनी कायम मर्द को दर्द नहीं होता अशा बाण्यानंच जगावं हे जरा चुकीचं आणि अन्यायकारक वाटतं. मुळात लहानपणापासूनच भावनिक पातळीवर मुलगा आणि मुलगी यांच्यात भेदभाव केला जातो. स्त्री ही जात्याच हळवी असते आणि त्यामुळे तिनं दुःख किंवा भावना व्यक्त करणं नैसर्गिकच आहे. पण पुरुष मात्र कणखर असल्यानं त्यांना रडण्याची किंवा घाबरण्याची गरजच काय? अशा मानसिकतेमुळं मुलं आपल्या भावना व्यक्त करणं, मन मोकळं करणं, कुणाची मदत मागणं, कुणाचा आधार घेणं या गोष्टी नाकारतात. दिल में जो दर्द है वो किसे बताए, हंसते हुए ये जख्म किसे दिखाए, कहती है ये दुनिया हमें खुशनसीब, मगर इस नसीब की दास्तां किसे सुनाए. मित्रमैत्रिणींनो, पूर्वीपासूनच समाजात एक परंपरा चालत आलेली आहे की पुरुषांनी बाहेरच्या गोष्टी पाहायच्या आणि स्त्रियांनी घरातल्या. पण आज बदलत्या काळानुसार स्त्री आणि पुरुष दोघंही घरात आणि बाहेर दोन्ही ठिकाणी समर्थपणे वावरत आहेत. अशा वेळी दोघांनीही आपल्या भावना एकमेकांशी शेअर केल्या तर दोघांनाही एकमेकांचा भावनिक आधार आणि उत्तेजन मिळू शकेल असं मला तरी वाटतं. तुमचे या संदर्भातले अनुभव किंवा विचार नक्की लिहा कमेंट सेक्शनमध्ये. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअरही करा. आणि आता निरोप घेऊया. जगणं सुंदरच आहे, ते आणखीन सुंदर करायचं आहे आणि त्यासाठीच स्वस्थ रहा, व्यस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं मस्त रहा. नमस्कार.